माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रेंचा शिक्का सध्या शिवसेनेत जोरात चालत असल्याचं चित्र अक्कलकोट परिसरात स्पष्ट दिसू लागलं आहे. स्थानिक पातळीवरील घडामोडींवर नजर टाकली तर म्हेत्रे हे अक्कलकोटचे होल अँड सोल नेते बनल्याचं पाहायला मिळत आहे. आणि आता तर परिस्थिती अशी झाली आहे की म्हेत्रेंच्या एका हाकेवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धावून येताना दिसत आहेत. नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट अक्कलकोट आणि दुधनी येथे पूर्ण ताकदीनं मैदानात उतरला असून नेतृत्वाची धुरा म्हेत्रे यांनीच स्वीकारली आहे. अक्कलकोटमध्ये भाजपा विरोधात म्हेत्रेंनी रईस टिनवाला यांना उमेदवार म्हणून उभं केलं आहे. याच दरम्यान रईस टिनवाला यांच्या प्रचारासाठी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार असल्याची माहिती शिंदे गटाकडून देण्यात आली आहे. रविवार तेवीस नोव्हेंबर रोजी अक्कलकोटच्या जुना राजवाड्यासमोर सकाळी दहा वाजता एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या या सभेचं नियोजन होण्यासाठी म्हेत्रेंनीच शब्द टाकल्याची माहिती मिळते. त्यानुसार शिंदे यांनी म्हेत्रेंचा शब्द मानत सभेसाठी वेळ दिल्याचं सांगितलं जात आहे.